हे देव आमचा शिवबा, आम्ही त्यांचीच मावळ. हे देव आमचा शिवबा, आम्ही त्यांचीच मावळ. हे त्यांच्याच नावी आम्ही फोडतो या नारळ. तो दिवसा असतो या सिंह, रात्री मोगलांसाठी साप. तो दिवसा असतो या सिंह, रात्री मोगलांसाठी साप. आम्ही मराठ्याची पोरं, शिवबा मराठ्याचा वाघ. आम्ही मराठ्याची पोरं, शिवबा मराठ्याचा वाघ. स्वप्न पाहून स्वराज्याचे पूर्ण केले ते शिवबाने. स्वप्न पाहून स्वराज्याचे पूर्ण केले ते शिवबाने. हे शिवबा सारखा राजा कोण आहे ते देव जाणे. हे दिवसा खून योजना, हल्ला करायचा रातीला. हे दिवसा खून योजना, हल्ला करायचा रातीला. हे मेलो तरी चालेल, फक्त जपायचं मातीला. स्वराज आपलं लक्ष आणि एकता आपली जात. आम्ही मराठ्याची पोरं, शिवबा मराठ्याचा वाघ. आम्ही मराठ्याची पोरं, शिवबा मराठ्याचा वाघ. देवाचा अवतार शिवबा, त्यांचा नाद करायचा नाय. महादेवाचा अवतार शिवबा, त्यांचा नाद करायचा नाय. छत्रपती शिवाजी राजे म्हणायचं, फक्त शिवाजी म्हणतोस काय? अरे कापून टाकेल तुला काही म्हणलास तर शिवबांना. अरे कापून टाकेल तुला काही म्हणलास तर शिवबांना. हे दररोज पूजा करतो आम्ही, मानतो त्यांना. हरपलो होतो आम्ही या संकटाच्या जाळ्यात. हे हरपलो होतो आम्ही या संकटाच्या जाळ्यात. हे आधार दिला त्यांनी, केली संकटावर मात. हे आधार दिला त्यांनी, हे केली संकटावर मात. केलं रात्रीला दिवस आणि दिवसाला केली रात. केलं रात्रीला दिवस आणि दिवसाला केली रात. आम्ही मराठ्याची पोरं, शिवबा मराठ्याचा वाघ. आम्ही मराठ्याची पोरं, शिवबा मराठ्याचा वाघ. Like, share and subscribe. धन्यवाद. जय shivraj.